नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकामध्ये शेवटची किंवा तिसरी फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणते घटक वापर करणे आवश्यक आहे, या फवारणीनंतर आपल्या सोयाबीन पिकामध्ये कोणकोणता फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तिसरी किंवा शेवटची फवारणी घेत असताना योग्य कालावधीमध्येच या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही पिकावर जे काही फवारणीचे नियोजन करत असतो तर ते योग्य कालावधीमध्ये जर वापरले तर आपल्याला नक्कीच त्या घटकाचा आपल्या पिकावर जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये शेवटची फवारणी घेत असताना आपल्याला 65 ते 70 दिवसाचे सोयाबीन पीक झाल्यानंतर आपण या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या काळामध्ये बऱ्यापैकी शेंगावस्था आपल्या सोयाबीन पिकाची झालेली असते. तर या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणामध्ये जर शेंगा पोकारणाऱ्या अळीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये प्रादुर्भाव झाला तर निश्चितच उत्पादन हे कमी आलेले पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला प्रभावी कीटकनाशक त्या ठिकाणी या अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करणे आवश्यक आहे. तर आता प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण FMC कंपनीचे कोराजन या कीटकनाशकाचा नक्कीच या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल 18% हा घटक FMC कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण 5 ते 6 मिली घेऊन फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारे आपल्या सोयाबीन पिकाचे अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला झालेले पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण अदामा कंपनीचे बॅराझोइड यासुद्धा कीटकनाशकाचा अळीवर 100% नियंत्रण करण्यासाठी वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला नोवाल्युरॉन आणि इमामेक्टिन हे दोन घटक अदामा कंपनीच्या बॅराझोइड या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 35 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या किंवा शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही आपली शेवटची फवारणी असणार आहे, त्यामुळे आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून दीर्घकाळ अळीचा नियंत्रण त्या ठिकाणी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला सोयाबीन पिकाचं दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी याच्यामध्ये एक प्रमुख घटक वापर करणे आवश्यक आहे. तर तो प्रमुख घटक म्हणजे जिब्रालिक ॲसिड. शेतकरी मित्रांनो, जर या अवस्थेमध्ये आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये जिब्रालिक ॲसिडचा जर वापर केला तर दाण्याचे वजन आणि आकार वाढलेला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच सोयाबीन पिकाचा दाण्याचा वजन आणि आकार जर वाढला तर आपल्याला सोयाबीन या पिकापासून चांगले उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी 05234 किंवा 13-0-0-45 यासुद्धा विद्राव्य खताचा वापर करू शकता. या विद्राव्य खताचा वापर करत असताना 80 ते 100 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल किंवा सततचे ढगाळ वातावरण जर आपल्या सभोवताल वातावरणामध्ये असेल तर आपण या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. बुरशीनाशक वापर करत असताना आपल्याला क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे. वापर करत असताना 15 मिली 15 लिटर पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण त्या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 2 ते 3 घटक जर आपण आपल्या सोयाबीन पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापरले तर निश्चितच आपल्याला जबरदस्त रिझल्ट या फवारणीचा सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल, हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये कोणकोणते घटक वापर केले आहे याची कमेंटमध्ये माहिती द्या, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.